भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार navneetrana यांनी आज आपला नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी विदर्भाची कुलदैवत असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात व एकविरा देवी मंदिरात महाआरती केली. तसेच आपला नामांकन अर्ज अंबादेवी व एकविरा देवीला अर्पण करून आशीर्वाद घेतला. यानंतर यांची दसरा मैदानावर जाहीर सभा झाली व संपूर्ण शहरभर शक्ती प्रदर्शन करत मोठी रॅली काढली. दसरा मैदानावरील सभेतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुप्रीम कोर्टात navneet rana यांना दिलासा मिळाल्याचा उल्लेख केला. दसरा मैदानातील सभा संपल्यानंतर मोठ्या संख्येने रॅली काढत navneet rana जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झाल्या त्यावेळी त्यांच्यासोबत मेळघाटातील आदिवासी बांधव, भारतीय जनता पक्षाचे नेते खासदार अनिल बोंडे, माजी मंत्री प्रवीण पोटे देखील उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.